कुठलाही अनुचित प्रकार घडू नये दोन समाजात, कारण की ते प्रकरण काय होतं की ते दोन बहिणीचं प्रकरण होतं आधी, ते घरगुती होतं.
दोन समाजात घरगुती प्रकरण आहे.
पण काय झालं, ते झेंडा काढल्यामुळे ते प्रकरण चेंगरलं. संपूर्ण अकोल्यात ते प्रकरण झालं. प्रत्येक समाजात ते बातमी फैलली. जागोजागी बुद्ध विहारात त्याच्यासाठी मिटिंगा होऊ राहिल्या. आणि मी संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे या घटनेची 4 दिवसापासून वाऱ्यासारखी बातमी फैलली की प्रत्येक बुद्ध विहारात त्याच्यासाठी एक बैठका होऊ राहिल्या. तर आज तो एक सदर मोर्चा होता. कुलकर्णी साहेबासोबत आम्ही कालच भेटलो, तर साहेब म्हणत तो मोर्चा काढू नका, मोर्चाचा सध्याचा राहू द्या, आम्ही तुम्हाला आमच्याकडून जे काही सहकार्य ते करू. साहेब आमच्याशी बोलले कुलकर्णी साहेब. तर हे आज माहीत पडलं की तुम्ही एक नोटीस दिली म्हणून. तर ठीक आहे, आता ते तुमचा एक समजा बंदोबस्त असल्यामुळे तुम्ही त्यांना एक नोटीस दिली 168ची. तर आता त्या ठिकाणी काय झालं की सदर जागा हे ऑलरेडी 15-20 वर्षापूर्वी त्या ठिकाणी झेंड्याची जागा होती. आणि कदम साहेब असताना, कडू साहेब असताना सुद्धा आम्ही आता साहेबाचं आम्ही चांगलेच कार्य केले, साहेबांचे आम्ही कॉपरेट केलं. प्रत्येक ठिकाणी काही.